मित्रांनो, तब्बल चौतीस हजार उमेदवारांचे अर्ज not certified, विभागीय पातळीवर उमेदवारांना नाहक त्रास या विषयाली. नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, S E B C मुळे संभ्रम निर्माण झालेला आहे. तब्बल चौतीस हजार विद्यार्थ्यांना not certified असा संदेश येत आहे. तो का संदेश येत आहे त्याची कारणं बघा या ठिकाणी उमेदवारांनी सांगितलेली आहेत. शिक्षणाधिकारी स्तरावरून त्यांनी फॉर्म अपडेटच केलेला नाही, म्हणजे ड्राफ्टमध्येच राहिलेला आहे. ते दुर्लक्ष झाल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे बदल पुढे आले नसल्याचे सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे आता हे बदल उपसंचालक स्तरावर करण्यात येत आहेत. मात्र विविध जिल्ह्यामधील विद्यार्थ्यांना विभागीय पातळीवर येऊन अर्ज योग्य आहे की नाही हे पाहावे लागत आहे. त्यामुळे त्यांचा वेळ आणि पैसा या ठिकाणी खर्च होत आहे. मित्रांनो बघा, पवित्र पोर्टलवर जे अपडेट करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला जात संवर्ग बदलायचा असेल, ड्राफ्ट कॉपीमध्ये जर फॉर्म असेल तो सर्टिफाय करायचा असेल किंवा इतर काही नॉन क्रिमिनल बाबत बदल करायचे असतील तर त्यासाठी सुविधा विभागीय स्तरावर करून दिलेली आहे, सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. या ठिकाणी उमेदवारांचे बघा चौतीस हजार विद्यार्थ्यांचे जे फॉर्म आहे ते not certified असा संदेश येत आहे लॉग इन केल्यानंतर मित्रांनो. त्यामुळे उ-, उमेदवार या ठिकाणी नोकरी म्हणजे शिक्षक भरतीसाठी उमेदवार जे संधीपासून हुकणार आहेत, नोकरीपासून हुकणार आहेत, अशा उमेदवारांसाठी मित्रांनो खरोखर या ठिकाणी काळजीची आणि ही चिंतेची बाब आहे. काय म्हणतायत बघा, मराठा समाजाला S E B C अंतर्गत आरक्षण दिल्यानंतर शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलमध्ये समावेश आला. आरक्षणानंतर समाजातील विद्यार्थ्यांना अर्जातील दुरुस्ती करण्यासाठी वेळ दिला गेला, त्यानुसार दुरुस्ती झाली. त्यानंतर आता अर्ज not certified असे संदेश असल्याने आल्याने राज्यातील चौतीस हजारांपेक्षा अधिक विद्यार्थी संभ्रमात सापडले आहेत. गोंधळलेल्या विद्यार्थ्यांनी दुरुस्तीसाठी शिक्षण विभागात रांगा लावल्या आहेत. प्रशासन तांत्रिक अडचणी असल्याचे सांगत आहेत, तर योग्य उत्तर मिळत नसल्याने संधी हुकणार का असा प्रश्न बेरोजगार विद्यार्थ्यांना सतावत आहे. बघा, या ठिकाणी उमेदवार भगवान जाधव यांनी आपली प्रतिक्रिया मटाला दिलेली आहे. ते काय म्हणतायत बघा, आरक्षणाच्या निर्णयानंतर अर्जातील प्रवर्ग बदलण्याबाबत संधी देण्यात आली, त्यानुसार बदल केले, त्याच्या छायांकित प्रती काढल्या. मात्र आता लॉग इन मध्ये अर्ज अधिकृत झाला नसल्याचे मेसेज येत आहे, म्हणजे not certified म्हणजे असा संदेश येत आहे. बघा, त्यांच्याकडे छायांकित प्रती आहे तरी सुद्धा या ठिकाणी not certified असा मेसेज येत आहे. विभागीय स्तरावर विचारणा केली तर योग्य उत्तरं दिली जात नाहीत, त्यामुळे सगळ्यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यांच्या गोंधळाला विद्यार्थ्यांनी काय करायचे असे सांगा, असं त्यांनी प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी मच्छिंद्र शेळके काय म्हणतायत, तांत्रिक अडचणी आहेत की अर्जातील गोंधळ याबाबत प्रशासनाकडून कोणतीच उत्तरं दिली जात नाहीत. अर्ज ऑनलाईन भरला आहे, आता तो अधिकृत आहे की नाही यासाठी औरंगाबादला यायचे म्हणजे हा खर्चाचा भुर्दंड विद्यार्थ्यांवर आहे. अनेकांनी तर याची अनेकांना तर याची कल्पनाच नाही. त्यांचे अर्ज बाद झाले तर त्यांची संधी हुकणार याची भीती विद्यार्थ्यांना वाटते. बघा मित्रांनो, अनेक उमेदवारांच्या या ठिकाणी रांगा आहेत, शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये बाहेर रांगा आहेत. चौतीस हजार उमेदवारांचे या ठिकाणी जर असे जर संदेश आले आहेत म्हणजे या ठिकाणी निश्चितच मोठ्या प्रमाणामध्ये तांत्रिक अडचणींचा तोटा उमेदवारांना सहन करावा लागत आहे. त्यांच्याकडे प्रती आहेत, मात्र त्यांना संदेश येत आहे की not certified, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली आहे की आपली संधी या ठिकाणी नोकरीची हुकणार आहे की.
मित्रांनो, एकंदरीत पाहता हे चित्र पवित्र पोर्टलमुळं अधिक गंभीर निर्माण झालेलं आहे. जे उमेदवार आहेत ज्यांना या ठिकाणी या त्रासाच्या कळा सहन कराव्या लागत आहेत अशा उमेदवारांच्या मित्रांनो लवकरात लवकर या ठिकाणी प्रशासनाने त्यांना उपाय शोधून त्यांच्यावर उपाय काढून त्यांना या ठिकाणी त्यांचे जे प्रॉब्लेम आहेत ते समस्या सोडून मित्रांनो लवकरात लवकर शिक्षक भरती करावी हा यामागचा उद्देश आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या शिक्षक भरती पवित्र पोर्टलविषयी महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.